नमस्कार, मी प्रज्ञा. आज मी जी कविता सादर करणार आहे ती सत्य-असत्य म्हणजे खरं खोटं या विषयावर करणार आहे. बऱ्याच वेळा आपण बघतो की कारण नसताना लोक खोटं बोलतात. खरं तर त्यांना खोटं बोलायचं असतं असंही नसतं, पण तुमच्यापेक्षा आम्ही कुठे कमी नाही असं दाखवाय दा दाखवताना किंवा असं दाखवायची हौस असल्यामुळे त्यांच्याकडून हे असं खोटं बोलणं घडतं. आपल्याकडे नसलेल्या गोष्टीसुद्धा आम्ही रोज वापरतो अशा प्रकारची ही वक्तव्य असतात. कुणाला वाचनाचा छंद असेल तर त्याला लगेच सांगितलं जातं की माझ्याकडे किती मोठमोठ्या लेखकांची पुस्तकं आहेत. आणि जेव्हा त्या पुस्तकांपैकी एखाद्या पुस्तकाची वाचनासाठी मागणी होते ना, तेव्हा मग काहीतरी सारवासारव करून ते पुस्तक कोणीतरी नेलं आहे किंवा आत्ता मला सापडत नाही आहे अशा प्रकारची विधानं करावी लागतात. खोटं बोलल्यामुळे आपलं खोटं उघडं तर पडणार नाही ना, अशी एक मनाला टोचणी लागून राहते. परिणामी शांतता हरपते. काम करतानाही मनात एक प्रकारचा ताण शिल्लक राहतो. असा सगळा जेव्हा विचार एखादा माणूस करतो तेव्हा तो नक्कीच म्हणतो, वाटेल ते झालं तरी मी उगाचच खोटं बोलणार नाही. याच भावनिक विषयातून ही सुचलेली कविता आहे. कवितेचं नाव आहे सत्य-असत्य. सत्यवचने ज्याचे राहणे सर्वथा, सत्यवचने ज्याचे राहणे सर्वथा, न राहे मनाचा त्रास अन व्यथा, न राहे मनाचा त्रास अन व्यथा, सल कसलेच न राही मनासी तथा, सल कसलेच न राही मनासी तथा, एक मोकळेपणा राही कार्य करता. सल कसलेच न राही मनासी तथा, एक मोकळेपणा राही कार्य करता. टोचणी मनासी न कसलीही, टोचणी मनासी न कसलीही, जाणीव सतत योग्य केल्याची, जाणीव सतत योग्य केल्याची, नसे जरूरही सारवासारवीची, नसे जरूरही सारवासारवीची, असे हीच श्रीमंती जगण्याची, असे हीच श्रीमंती जगण्याची. न धरावी संगत असत्याची, न धरावी कधी संगत असत्याची, जरी ती भासली तात्काळ सुखाची. न धरावी कधी संगत असत्याची, जरी ती भासली तात्काळ सुखाची, आयुष्यभर राहील चिंता भवाची, आयुष्यभर राहील चिंता भवाची, तो बोजाच दबवेल नित्य मनासी, तो बोजाच दब दबवेल नित्य मनासी.
बोलले असत्य सांभाळण्यासाठी, बोलले असत्य सांभाळण्यासी, अनेकदा बोलावे लागे असत्यासी, अनेकदा बोलावे लागे असत्यासी, ढळूनी जाई चिरशांती मनाची, ढळूनी जाई चिरशांती मनाची, वाट चुकून जाईल सुखी जीवनाची, वाट चुकून जाईल सुखी जीवनाची. सत्य बोलण्याची वेळ जरी असेल चुकीची, सत्य बोलण्याची वेळ जरी असेल चुकीची, वेळ ही समजावी न बोलता गप्प बसण्याची, वेळ ही समजावी न बोलता गप्प बसण्याची, हित न साधे असता जवळीक असत्याशी, हित न साधे असता जवळीक असत्याशी, समजावे कर्ज हे जीवनभरासाठी, समजावे कर्ज हे जीवनभरासाठी. कशी वाटली ही कविता सत्य आणि असत्यात? थोडक्यात काय की सत्याने वागल्यावर आपण आरामात जगू शकतो आणि असत्याने थोडं जरी असत्याची साथ घेतली तरी सतत पाठीशी एक टोचणी लागत राहते आणि परिणामी जीवनातली शांती हरपून जाते. आणि याच विषयावर हे केलेलं काव्य आहे. कसं वाटलं ते नक्कीच सांगा, कॉमेंट्स करा आणि आवडलं तर हा चॅनेलही सबस्क्राईब करा. धन्यवाद.